लाडकी बहीण योजना बंद होणार यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्पष्टच बोलले. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. दर महिन्याला यामार्फत लाभार्थी महिलांना 1,500 रुपये मिळतात. निवडणुकीनंतर योजना बंद होणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. विरोधी पक्षांनी ही योजना बंद होणार असल्याचे आरोप देखील केले, परंतु याला देवेंद्र फडणवीसांनी सडेतोड उत्तर दिलं आहे. त्यांनी म्हटले, महिला आणि दलितांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजना यापुढे सुरू राहतील. जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनांबाबतही त्यांनी आपले मत मांडले. त्यांनी सांगितले की योजना बंद होणार असल्याच्या या अफवा आहेत. ही योजना कायमस्वरूपी चालू राहील. योजना बंद होणार अशा अफवांना उधाण आले होते, मात्र या अफवा खोट्या असल्याचे आता सांगण्यात आले आहे. या अगोदरही महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनीही सांगितले होते, ही योजना बंद होणार नाही. नंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील हे स्पष्ट केलं आहे. आता लाभार्थी महिलांच्या अर्जांची पुनःपडताळणी चालू आहे. अपात्र महिलांचे अर्ज बाद होणार आहेत. अपात्र कोण ठरणार तर ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिलांचे अर्ज बाद होणार आहेत. तसंच ज्या कुटुंबामध्ये सरकारी नोकर असेल त्यांचे अर्ज देखील बाद होतील. तसंच एखाद्या कुटुंबातील एखादा व्यक्ती आयकर रिटर्न भरत असेल तर त्या घरातील